हॅलो आका बोलायलेत ना? हा, काय म्हणस म्हणतो, तब्येत बिब्येत चांगली का?
हा, चांगली शे ना दादा तब्येत. हा, तुमनी तब्येत काय म्हणस? हा.
चांगली शे ना आमनी बी. हम्म.
मी म्हणतो आज कधी याद हुनी म्हणतो भाऊले. हा, लगीन होईना तशी काही इसरीस घ्या. हा, आका मरी गई का जित्ती शे का काय का काय? हा, आणि आज कस काय अचानक फोन लाया? हा, का रे भाऊ? हा.
हा, मग अशी कसं वई अक्का, इसरी जासू का मी? मग काय नाही आहे, थोडंसं काम जास्त होतं, लोड जास्त होता, त्यांना करता मी फोन लावू नाही. हा, नाही तर मी इसरसू का मग?
काय जाण भो, इसरी जाशी का मग नाही इसरा. हा, तुला काय बा ते तुन मनसारखी बाई भेटी गी बठवी गे. मग आता काय शे तुले? हम्म, बरं बोल, का बा फोन लाया होता? हा.
काय नाही अक्का, अशीच तब्येत पाणी पाणी पाऊस काय म्हणस काय नाही म्हणतो. आपला अण्णा त्या बी काय नाही किरोज ना फोन नाही त्यास ना तुमच्याकडे येईल शेत का म्हणतो, असे फोन लाय आता म्हणे. हा.
हा, मनाकडे येल शे का? अशा कशा विचारणार रे भो? का बर घर नाही शे का आता त्या? हा.
हा, नाही घर नाही शेत ना, कुठं जायला शेतच काय जा. हा, मग त्यानकरता म्हणतं तुमच्याकडे येईल शेत का बुवा असं तसं. हा, त्यानकरता फोन ला आता म्हणे.
माय, हा, घर नाही शे म्हणे. मग तू कस काय किरोज ना असे घर शे का नाही शे किरोज ना? मग मग तू फोन नाही लाया माले कितला दिन होईनात? हा.
हा, काय नाही, दोन तीन दिन होय ना. हा, मग चाल म्हणतो माझ्या अण्णा अक्कान फोन लाईन तेच तरी घ्यावं तीन बी तीन ते बुवा असं म्हणीस नाही लाया आता मी फोन. उन्हात ते फोन करशी का मग माले? हा, फोन बी लाया सांगे बी घ्यात नाही, फोन बी लागत नाही त्यास ना मला. हं, त्यानकरता मग मला चित नाही लाग राहीन तो. हं.
बापरे, आ तुला कसं काय सांगी नाही की अरे भाऊ? आ तू काय बोलणार होता का काय? का लढाई भानगड वैन ती घरमा? आ.
हा, काय नाही अक्का, अशी एक एक दोन दोन शब्द तीन त्यास ना वहीन तर. हा, मग काय बरंच बोललो मी तिला बी. हा, काय पण कथा घ्यात काय जण अण्णा त्या. हा, मग काही पत्ताच नाही. मग म्हणतो चला अक्काकडे जायला होती ते फोन लायची बुवा अशी. हा.
नाही म्हणतं तुला लाज वाटायला पाहिजे ना रे. आ आठ दहा रोज जाय ना बाप घर नाही शे आणि मला दोन तीन दिन सांग ना तू. नाही रे. हा, आणि आज कसं काय याद उनी तुला सांगते बरं. हा, सांग कसं काय याद उनी तुले? हा, हा कितला तू संसार माही ग्या, इथला बायको मग येडावी घ्या तू. तुला बाप घर नाही शे, कोठे घ्या काय घ्या ताल तपास कराणं सोडी तिथं मस्तपैकी फिरा हिरानं मजा कराणं चालू शे. हां पण आपला बाप कुठे शे काय शे चांगला ती फिंद्रेन मागे लाग घेणार रे तू. हा बापनी काय नाही करत उन करता. हा
हा का बटा खरं शे, पण तात्या बी काही काही टाइमले चुकायचं ना, तात्या बी काही बी लई आहे ताता ना. हा मग आता ती बी शिकेल पोरशे, मग ती बी ऐकच नाही अशीच आहे ना मग. हम्म.
वा रे वा, शिकेल शे म्हणे. हा तिना गर्व ती शिकेल आणि दादागिरी नाही चाला वाडे. मग सकाळी आज सकाळी नाही मुलीने आडे रुबाब करायनी. मग तिथं जाऊ दे, ती परकीच शे, पण ती तुला समजायला पाहिजे ना. मग तुला समजायला पाहिजे आपला बाप नाही शे घर, किंवा मग आपला बाप कुठे होई काय होई, आपल्या बापने आपला करता काय नाही करेल शे. माय नाही होती धूम लगन कर ते कर. हा कितलं करेल शिक्षण कर, पोटले चिमट्या दिदीसनी शिक्षण कर, आणि तू आज तू बापना संग अशा वाकी ना तुला लाज वाटायला पाहिजे ना रे. हा
मला माहिती होतं तुम्हाला जापशी म्हणतं यान करता म्हणा तुला फोन लावना जीवन विरायता. हं पण म्हणतो चाला ते लावणाच पडी म्हणतो फोन, काय काय करता काय होय ना ते अगो मनावरच बोल ठेवतील. हा.
वा रे वा, हा याले म्हणू अंडोर. हा तुले बोल ठेवान करता तुम्ही फोन लाया, पण मग तुला खरंच चिंता शे का? खरंच चिंता शे तुला बापनी? हा कनीस तुले बोल ना धाक पडेल होता की अण्णा तात्याला जर काही करता काय होय ना ते अक्का आपलं काहीच राहू देवा नाही अशी. हां आऊच दाखवता तुले. हां बाकी ना काय आहे दाख. हां म्हणा भाऊले मी समायलीस तू, त्याने तू काही चिंता करू नको. हां पण तो तो नाही विचार तू करलीस फक्त. हां भाऊ माटी तर राहू दे आवाज नाही, ताबावर खडा तर राहू दे आवाज नाही. हां चालना तो शिकाडाले. हां मन भाऊ न कमायल शे. हां आयता कमायल आयता पिठोर काय रेगा वडाय ना तडे कमाई दखाडा कष्ट करी दखाडा. हां तिले बी जवळ जवळ आयता भेटा ना तर तो माती घेती बी. हा इथला बाप ना मायक इथला जीव लावणारा सासरा हिरे कत्ता भेटावशे. हां चांगली म्हण रान तुम्ही अवलगून चांगली शे चांगली शे. हा हिने चांगला रंग दखाडा ना ते. हा
हा जाऊ दे अक्का, ठेवू का? हा मला फक्त सांगितलं तरी येल शे का नाही येल शे काय लाय ना मी नेमन विचारा नु नेमन सांगा सोडली तनी. हा.
ने मला सांग रानू मी भाऊ असा जीव तर येतही राय ना माहिती शे का? हा जवळ मला कानार या सध्या पडणार दोन चार रोज आहे ना नाही शे म्हणे बाप. हा आठ रोज आहे ना घर नाही शे. हा मला काय माहिती नाही पडस का? बरोबर माहिती नाही पडस माले. हा काय वय ना नाही वय ना काय रे. हा झाकण्या.
मी तुला फोन लावूच म्हणे, लावूच म्हणे तुले फोन. आणि तिने बी फुटायचे तेल लाल येऊच म्हणे मी तटे तिथला मग तुला फोन येई लागा. हां, येलशे म्हणा भाऊ वाटे. हां, आणि त्यांनी काही चिंता करा नाही, मन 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 भाऊ समाय दिसू मी. हां, तुम्ही फक्त तुमना तुमना हिरा मिरा मजा आजा करा. हां, त्यांची चिंता नका करा तुम्ही. हम्म. पण तो काय नाही, तो काय नाही, तो भोळा बाबडा म्हणा भाऊ तो सोडी दी, पण मी सोडाव नाही. हां, थांबदर भाऊ, आता या आषाढी एकादशी होई जाऊ दे. हां, मी उनू काढ्या पंढरपूर तीन दक मग तुना काटा कशा काढच नाही. हां, आणि तिले बी येस चांगली उज्जार आले. हां, घरमा तिला सासू राहती ना, सासू चांगली सराईस कर देते तिले. हां, पण तिले काय बडा हात मुठमा भेटी गे. हां, बटा मन न धन भेटी गी तिले, मालकीन गी घरमा ईसनी लगेच मग नवराले ताबामा करत ते करा को सासरा सैन महिना नाही तिले. हां.
ऐक का आई जास्त विरा ना सैन वाहन त्यानं मग का बा आका ते आण तात्या काय हातीवरी काढायला मागस का मग सैन विरानाने म्हणे सावीस ते.
ते शे ते शे सैन्य विराण म्हणून तुम्ही असं वागणार. हां, ठेवा ते फोन, मला संताप ना भाऊ. एक जायराणी एक इराणी तय पायने आगीन मस्तक लगू जायराणी म्हणीवाले. हां, ठेवस तू आते फोन, येस मी तडे. हम्म, येलशे म्हणा भाऊ आडे ठेव, काही इथली चिंता करान गरज नाही शे. अरे माय ठायलो आत्ते यादी राहिनी त्याले मंगला दिन इसरी घ्या मर जायचो. ठेव.
हा, ठेव.
बस ना ठगू, इथली काय संताप करायनी फोन मा तडे जाईन कर्यास करीस, ठेव फोन. हा ठेव माया अक्का, जाऊ दे ना, ठेव ना, काय करोस, ठेव.
अरे बा ठीक राहनु त्यांना संगे कोण रिकाम शे बोलाले. हा, तोन चोपड्यां संगे ठेव रे. मरी जाय जो तुने मरी जाय जो नी स का सकाळी नेऊन शमडीन तिने मागे लाग गया तो. हा, थांब जर तुम्हाला जाऊच दे त्यांना काटा नाही काढा ना मग नाव बी ठगू अक्का नाही. हा.
राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला खानदेश किंग सॅम चॅनलले सबस्क्राईब करा. जय खानदेश.